Hi friends, welcome back to my Guru Krupa educational channel. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये TETसाठी आलेली एक प्रश्नपत्रिका आहे आणि त्या प्रश्नपत्रिकेमधील प्रोज सेक्शन्स पाहणार आहोत. चला, या ठिकाणी एक तुम्हाला दाखवतो मी. या ठिकाणी लँग्वेज इंग्लिश जे आहे, तर ह्या इंग्लिशमध्ये एक पॅसेज जो दिलेला आहे ते पाहूया, कुठला पॅसेज दिलेला आहे. तर या ठिकाणी काय म्हणते पहा, Read the passage below and answer the questions from 31 to 38 by choosing the most appropriate options म्हणते. ऑप्शन्स, तर योग्य ऑप्शन्स तुम्हाला निवडायचं आहे. तर या ठिकाणी काय दिलेलं आहे passage? Sindbad the sailor, sailor म्हणून दिलेला आहे, म्हणजे सिंदबाद नावाचा एक खलाशी. सेलर म्हणजे काय? एक खलाशी, जो जहाज हे ते घेऊन जात असतो समुद्रामार्गाने, त्याला खलाशी असं म्हटलं जातं. तर त्याविषयी एक काय दिलेला आहे? पॅरेग्राफ दिलेला आहे. तर अगोदर हे पॅसेज सोडविण्या अगोदर तुम्हाला काय करायला पाहिजे? प्रश्न पाहायचा आहे. प्रश्न पाहूया. तर कुठल्या प्रकारचे प्रश्न दिलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे कशा प्रकारे शोधायचं आहे ते लक्षात येतं आपल्याला. तर या ठिकाणी प्रश्न दिलेले आहे पहा, Question number 31, Sindbad's friends went to gather. बघा, सिंदबाज नावाचा जो खलाशी होता, त्याचे मित्र वेंट टू गॅदर. गॅदर म्हणजे काहीतरी गोळा करण्यासाठी गेले होते. त्याचे मित्र काहीतरी गोळा करण्यासाठी गेले होते. तर ते काय गोळा करण्यासाठी गेले होते ते पाहूया आपल्याला. Fruits and flowers, fish and crabs, herbs and roots, vegetables and greens. तर काय शोधण्यासाठी गेले होते ते पाहूया आपण आता. या पॅरेग्राफमध्ये तुम्हाला शोधायचं आहे. तर काय प्रश्न कळला तुम्हाला की Sindbad's friends went to gather, की सिंदबाजचे जे काही मित्र होते गोळा करण्यासाठी गेले होते. काय गोळा करण्यासाठी गेले होते ते पाहूया. तर या ठिकाणी पॅसेज वाचा. I bought a substantial amount of goods to trade. बघा, जो खलाशी होता सिंदबाद, त्यांनी काय केलं आहे? अ बॉट म्हणजे विकत घेतलेला आहे, खरेदी केलेला आहे. A substantial amount of goods, goods म्हणजे काय आहे की जास्त माल खरेदी त्यांनी काय केलेला आहे? व्यापारासाठी खरेदी केलेला आहे. टू ट्रेड, टू ट्रेड म्हणजे व्यापारासाठी. And sailed on a ship, आणि एका जहाजावरती ते काय झालेले आहेत? प्रवास करण्यास सुरुवात केली आहेत. With a number of my merchant friends, की त्याच्या मित्रांसोबत, जे काही व्यापारी होते मित्र, त्यांच्यासोबत काय केलेलं आहे त्यांनी? एका जहाजावरती माल खरेदी करून विकण्यासाठी निघालेले आहेत, व्यापार करण्यासाठी निघालेले आहेत. We placed ourselves in the care of the Almighty. Almighty म्हणजे काय? सर्वशक्तिमान. ह्या देवाच्या स्वाधीन केलेले आहेत आणि निघालेले आहेत. लवकर and set off. Soon we reached an island. या ठिकाणी पहा, सून लगेच आता त्यांनी पोहोचलेले आहेत कुठे? एका आयलँडवरती पोहोचलेले आहेत. आयलँड म्हणजेच काय की बेट म्हणतो आपण. तर बेट म्हणजे काय?
चहूबाजूनी पाणी आणि मध्ये भूभाग होता आणि त्या भूभागावरती जाऊन त्यांनी पोहोचले. त्याला आपण काय म्हणतो? बेट असं म्हणतो. या ठिकाणी पहा, We decided to go ashore. आणि त्यांनी निर्णय घेतलेले आहेत की शोर म्हणजे त्या किनाऱ्यावरती जाण्यास ठरवलेले आहे. My friends went to gather. बघा, त्याचे मित्र निघाले गॅदर करण्यासाठी. काय गॅदर करण्यासाठी? Fruits and flowers. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. तर फ्रूट्स अँड फ्लावर्स गोळा करण्यासाठी त्याचे मित्र गेले होते. ज्यावेळेला किनारपट्टीला गेले त्यावेळेला फ्रूट्स अँड फ्लावर्स. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर Sindbad's friends went to gather fruits and flowers. तर पहिला ऑप्शन्स या ठिकाणी करेक्ट येतो. नेक्स्ट क्वेश्चन पहा. As soon as Sindbad woke up, he observed that. बघा, ॲज सून ॲज म्हणजे जसा सिंदबाद वोकअप झाला म्हणजे जागी झाला, ही ऑब्झर्वड that, त्यानंतर तो काय पाहिला अशा प्रश्नाचा अर्थ आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर काय होतं ते पाहूया आपण ह्या ठिकाणी. His friends were returning, की तो जागी झाल्यानंतर तो पाहिला त्यावेळेला त्याचे मित्र वापस येत होते का हे पाहूया. ऑप्शन्स दोनमध्ये काय देत आहे? His food packet was missing, का त्याचं जेवणाचं पाकिट हे विसरलेलं होतं का, फूड पाकिट? का the ship had gone, का त्याचं जहाज निघून गेलेले होते? का चौथा पहा, It was very dark all around, की त्याच्या भोवती सर्व काळोख झालेलं होतं. तर काय होते पाहूया. As soon as Sindbad woke up, जागी झाल्यानंतर त्याला काय दिसून येते, ह्या प्रश्नाचं उत्तर आपण या ठिकाणी शोधूया. तर चला या ठिकाणी पहा, My friends went to gather fruits and flowers, but I took my food packet to place in the shade. आणि तो काय केला, त्याचे मित्र फ्रूट्स आणि फ्लावर्स गोळा करण्यासाठी गेले, पण I took my food, कोण म्हणतोय? सिंदबाद. मी जेवणाचं पाकिट घेतलो आणि सावळीला गेलो. To place in the shade, shade म्हणजे सावळीला गेलेला आहे, झाडाखाली गेलेला आहे. I had a good meal, आणि तो खूप जेवण केलेलं आहे, भरपूर जेवण केलेलं आहे. आणि जेवण केल्यानंतर and lay down to sleep, आणि लगेच तो काय केलेला आहे, तिथंच त्याला झोप लागलेली आहे, झोपला झाडाखालीच. अंडर the tree, बघा, अंडर the trees, झाडाखाली झोपला. त्यानंतर काय होते? I don't know how long I slept. बघा की तो झोपला तर झोपला किती वेळ झोपला हे त्याला माहिती नव्हतं किंवा माहीत झालं नाही. But when I awoke and looked out to sea, आणि तो समुद्राकडे पाहिला, the ship had gone. तो जागी झाला, त्यानंतर काय झालं होतं की त्याचं जहाज निघून गेलेलं होतं. The ship had gone. बघा, तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळतील या ठिकाणी. काय प्रश्न म्हणलेला होता? As soon as Sindbad woke up, ज्यावेळेस तो जागी झाला, ही ऑब्झर्व that, तर काय झालेलं होतं? His friends were returning का? येत होते का? नाही. His food packet was missing, त्याचं अन्नाचं पाकिट विसरलं होता म्हणून त्याला जागी झाल्यानंतर दिसलं का? नाही. The ship had gone. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळतं. तर ऑप्शन्स क्रमांक 3 आहे. यानंतरचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी पहा, When Sindbad saw something white in the distance, he decided to dash. तर पहा, वेन जेव्हा Sindbad saw something white in the distance, काही अंतरावरती त्यांनी एक व्हाईट काहीतरी पाहतो आणि तो काय निर्णय घेतोय ते पाहूया. ही डिसायडेड टू, आता काय निर्णय घेतोय पाहूया. ऑप्शन्समध्ये पहा, शाऊट फॉर हेल्प, की तो पाहिल्यानंतर तो निर्णय घेतोय की शाऊट फॉर हेल्प, मदत करण्यासाठी ओरडतोय का पाहूया. सेकंड ऑप्शन पहा, हाईड हिमसेल्फ समवेअर, की तो स्वतःला लपून घेण्याचा निर्णय घेतोय का पाहूया. थर्ड ऑप्शन पहा, Inform his friends about it, की जे त्याला दिसलेलं आहे त्याच्याबद्दल तो मित्रांना कळवतो का. चौथा ऑप्शन पहा, Find out what it was, की ते काय होतं किंवा काय आहे ते शोधण्यासाठी तो जातो. ह्याच्यावरती तुम्हाला प्रश्न दिलेला आहे. When Sindbad saw something white in the distance, की ज्याला काही अंतरावरती एक मोठं काहीतरी दिसतो व्हाईट, पांढऱ्या रंगाचं, आणि त्याच्यावरून तो काय निर्णय घेतो ते पाहूया आपण. या ठिकाणी पहा, I was alone, जेव्हा तो जागी झाला होता ते शिप, त्या मित्रांनी शिप काय केलेला आहे, घेऊन गेलेला आहे. आणि I was all alone, मी सर्वांमध्ये मी तिथं एकटाच होतो असं सिंदबाद म्हणतो. Not knowing what to do, काय करायचं त्याला कळलं नाही, म्हणून तो काय करतोय, I climb up to the top of a tall tree, एका उंच झाडावरती चढतो, and looked over the island, आणि त्या आयलँडकडे पाहतो. ऑन ऑल साईड्स, सर्व बाजूने तो पाहतोय. इन the distance, आणि थोड्याच अंतरावरती त्याला काय दिसते पहा, I could see something white and decided to find out it. बघा, व्हाईट त्यानं काहीतरी पाहिलेलं आहे. I could see something white and decided to find out what it was. बघा, तो निर्णय घेतला आहे, काय घेतला, decided to find out what it was, ते काय आहे ते पाहूया, यासाठी तो काय करतोय ते विचार करून निघतोय, ते काय आहे ते शोधण्याचा तो निर्णय घेतो. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतं what it was. बघा, तर आहे का पहा या ठिकाणी, तर या ठिकाणी आहे पहा काय, find out what it was. बघा, ते काय आहे शोधावं हे त्याला मिळतं. तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळतं. यानंतर प्रश्न पहा, तर काय, सिंदबाद हॅड हर्ड, ऐकलेला होता, about the great and wonderful bird, एका मोठ्या आश्चर्य अद्भुत पक्षाविषयी ऐकलेलं होतं. कोणाकडून, रॉक नावाचा जो होता. तर ते पाहूया. तर पहा, तर या ठिकाणी ऑप्शन्स काय म्हणते, सेलर्स, की त्या खलाशांकडून ऐकलेलं आहे का, his ancestors, की त्यांच्या पूर्वजाकडून ऐकलेलं आहे, थर्ड ऑप्शन्स फ्रेंड्स, की त्याच्या मित्रांकडून ऐकलेला आहे, की his relatives, त्याच्या नातेवाईकांकडून ऐकलेला आहे. या ठिकाणी sailors, his ancestors, friends and his relatives. या ठिकाणी he decided to find out what it was. झालं. त्यानंतर पहा, सून लगेच, I came to what seemed like a huge white ball, की ते व्हाईट बॉल जे दिसत होतं त्याच्याजवळ लगेच तो काय करतोय, लवकरच पोहोचतोय. मी एका मोठ्या पांढऱ्या चेंडूसारखा जो दिसणारा भाग होता तिथं गेला तो. When I touched it, आणि ज्यावेळेला तो टच करतोय, it felt very smooth, आणि तिथं लगेच स्पर्श केल्यानंतर त्याला गुळगुळीत वाटलं. It was so huge, फार मोठं होतं, that huge म्हणजे फार मोठा, that I could not see the top of it, की त्याचं टॉपवरती पाहू शकत नव्हता. And it was more than 50 paces in girth, म्हणजे ते इतकं मोठं होतं की ते शक्य नव्हतं की वरती चढणंसुद्धा, एवढं त्याचा 50 पावलापेक्षाही जास्त होता असं म्हटलेलं आहे. There was no door on any side, की त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं डोर, दरवाजा नव्हता. It was too smooth to climb, की ते वर चढण्यासाठी एवढं गुळगुळीत होतं. यानंतर पहा, suddenly the sky above me became dark. आता त्याच्या लगेच तिथं काय झालेलं आहे, एक वरच्या आकाशामध्ये काळे झालेलं दिसून येतं. As if a huge cloud was covering it, की त्याला एक मोठं ढग कवर केल्यासारखं काळोख पडलेलं होतं. Looking up, I saw that the darkness was caused by the shadow, की त्या ठिकाणी जे काही डार्कनेस दिसत होतं तर त्यामुळे झाकल्यासारखं दिसत होतं, तर त्याला अंधार झाल्यासारखं दिसत होतं. तर एका उडणाऱ्या मोठ्या पक्ष्यांकडून, shadow of a huge bird, एका मोठा पक्षी जो होता त्याच्यानं ते शॅडो झालेलं होतं. That was flying towards me, की त्यावरती तो उडत होता. I had often heard sailors, बघा, I had often, मी ते कधीतरी ऐकलेलं होतं. कोणाकडून? Sailors talk of a great and wonderful bird called roc. Roc नावाचा जो काही पक्षी होता तर त्या पक्षाबद्दल कोणाकडून ऐकलेलं होतं कधीतरी? तो खलाशांकडून, सेलर्सकडून ऐकलेलं होतं. This must be a roc, I thought, आणि त्याच प्रकारचं एक रॉक असेल, कारण एवढा काळोख केलेला आहे म्हणजे उडत असताना, तर हा मोठा रॉक नावाचा पक्षी आहे. आणि ते कोणाकडून ऐकलेलं होता? तो सेलर्सकडून. I thought and the huge white ball its eggs, आणि जे काही व्हाईट बॉल होता ते काय असेल, त्या पक्षाचं अंडी असेल, अशा प्रकारे तो म्हणतो. आणि या प्रश्नाचं उत्तर काय येतं सांगा पाहू आता, की या ठिकाणी Sindbad heard about the great and wonderful bird roc from sailors. तर ऑप्शन्स क्रमांक 1. येस. तर यानंतर काही प्रश्न दिलेले आहेत, पाहूया.
यानंतर काही प्रश्न आहेत त्याच पॅरेग्राफच्या आधारानुसार. 35 नंबरचा क्वेश्चन पहा. वन वर्ड फॉर, एक शब्द द्या की a piece of land that is surrounded by water. की बघा, जी जमीन आहे त्या जमिनीला पाण्याने व्यापलेला आहे, चहूबाजूनं पाणी आहे आणि मध्ये लँड आहे, त्याला एक शब्द द्या. तर वन वर्ड असं म्हटलं जातं. अ पीस ऑफ लँड याला काय म्हणतो आपण? Shore, sea, island, swamps. Shore म्हणजे किनारा, सी म्हणजे समुद्र, आयलँड म्हणजे बेट, स्वॅम्प म्हणजे दलदल. काय सांगा? वन वर्ड द्या. अ पीस ऑफ लँड म्हणजेच आयलँड, म्हणजे चोहूबाजूनं पाणी असतं, surrounded by water. Next question पहा. Sindbad saw a huge white ball. A huge white ball पाहिलेला होता. The underline word is a or an. काय सांगा पाहू? नाऊन आहे का वर्ब आहे, ॲडजेक्टिव्ह आहे का ॲडवर्ब आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे अ ह्यूज बॉल, म्हणजे ह्या मोठा बॉल दिसत होता किंवा पाहिलेला आहे. अ ह्यूज म्हणजेच काय? ॲडजेक्टिव्ह, वर्णन करतो, नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आहे ह्यूज, ॲडजेक्टिव्ह आहे, अँड ॲडजेक्टिव्ह. नेक्स्ट क्वेश्चन पहा. I bought a substantial stock of goods to trade. की बघा, व्यापार करण्यासाठी तो बराचसा माल भरलेला होता किंवा विकत घेतलेला होता. In the above sentence to infinitive is. बघा, ह्या शब्दामधून काय करायचं आहे? इन्फिनिटिव्ह शोधायचं आहे. काय दिले आहेत ऑप्शन्स पहा. Bought, to trade, trade, goods. तर इन्फिनिटिव्ह म्हणजे काय? Base form of verb. तर base form of verb comes with always to, to सोबत येतो, ते बेस फॉर्म असतं. तर या ठिकाणी टू ट्रेड हा शब्द जे आहे इन्फिनिटिव्ह आहे, म्हणून ऑप्शन्स क्रमांक 2 आहे. टू ट्रेड, टू सोबत जो येतो ते शब्द काय असणार आहे? क्रियापद इन्फिनेटिव्ह म्हणून असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. The correct prefix to be added to the word placed is. Prefix म्हणजे काय? अगोदर, अगोदर जोडून अपोजिट वर्ड्स बनवला जातो, त्याला प्रिफिक्स म्हणतो. सफिक्स म्हणजे नंतर बनवलेला असतो. तर यामध्ये काय दिलं आहे पहा. अन, इम, मिस, इन. काय लागते सांगा पाहू. प्लेस्ड, अनप्लेस्ड. तर हे प्युअरली फॉर्म आहे अनप्लेस्ड, म्हणजे विरोधार्थी शब्द बनतो, प्रिफिक्स लावला जातो. तर अनप्लेस्ड. तर या पॅसेजचा, या प्रोजचा तुम्हाला अर्थ कळलेला असेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.